आपल्या प्रबोधिनी काकी यांना विनंती करतो त्यांनी स्टेजवरती यावे. काकींचे दोन काव्यसंग्रह प्रकाशित झालेले आहेत. एम ए या गोल्ड मेडलिस्ट त्यांना मिळालेले आहे. त्यांचं जोरदार टाळ्यांसह स्वागत. चाळीस वर्ष गणित शिक्षिका आणि दोन वर्षापूर्वी पूर्वीच त्यांनी एम ए केले आहे. अनेक ठिकाणी त्यांचे कविता सादर करून होतात, त्यांना अनेक ठिकाणी पारितोषिकही मिळालेले आहेत. तर आता ह्याच्या पुढे मी प्रबोधिनी काकी यांना विनंती करतो त्यांनी आपली कविता सादर करावी.
मंचावरील मान्यवर आणि माझे कवी मित्रमैत्रिणींनो, सादर करत आहे कविता सहजच. सहजच मनात आलं हा पांडुरंग आहे तरी कसा. सहजच मनात आलं हा पांडुरंग आहे तरी कसा, कुबेराच्या रांजणातून उलटलाय आमच्यासाठी सौभाग्याचा पसा. सहजच मनात आलं हा पांडुरंग आहे तरी काय, दावं तोडून वासरानं धावत सुटावं समोर जशी हंबरणारी गाय. सहजच मनात आलं हा पांडुरंग आहे तरी कोण, प्रत्येक जण जपतो त्याला मनोमन. सहजच मनात आलं हा पांडुरंग आहे तरी कुठे. आतापर्यंत धडाधड प्रश्नांची उत्तरं देणारं माझं मन अडखळलं तिथे. पांडुरंग आहे तरी कुठे? वैष्णवांच्या मेळ्यात, वाळवंटावरच्या खेळात, देवळाच्या कळसात, इंद्रायणीच्या तळ्यात पांडुरंग आहे तरी कुठे? पांडुरंग हसला, पांडुरंग हसला, म्हणाला पुरणपोळी लाटताना, मोदकात सारण भरताना आठवतेस ना साता समुद्रापलीकडे असलेल्या कोणाला सहजच. धडपडून ठेच लागली का बोलावतेस ना नसलेल्या आईला सहजच. पापणीच्या काठाशी पाणी जमलं की सय काढतेस ना कोणा सुहृदाची सहजच, अगदी सहज. मी तिथेच असतो, मी तिथेच असतो जिथे माझी आठवण काढली जाते सहज, अगदी सहजच. धन्यवाद.